नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Sambhaji ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काल प्राणघातक हल्ला झाला. या निषेधार्थ राष्ट्रवादी युवक वतीने पिंपरी चिंचवड शहरात निषेध आंदोलन करण्यात आले. या हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आली.
काल अक्कलकोटमध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीला काळीमा फासणारी घटना घडली आणि त्या घटनेचा निषेध करण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पुरोगामी संघटना आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज आम्ही इथं निषेध आंदोलन घेतलं. खरं तर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांनी गेली 25-30 वर्षे या महाराष्ट्रातील तरुणांना छत्रपती शिवरायांचा, शंभूराजांचं विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्याचबरोबर या बहुजन समाजातील युवकांना त्यांच्या हाताला रोजगार देण्याचं काम, त्यांना नोकरी लावण्याचं काम, त्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्याचं काम मोठ्या प्रमाणात संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणदादांनी केलं. परंतु काल भाजप युवा मोर्चाचा आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांशी संपर्क असणारा त्यांचे फोटो त्यांचे सगळे आज कालपासून सोशल मीडियावर व्हायरल झाले. असा एक गुन्हेगार प्रवृत्तीचा नामर्द कार्यकर्ता त्यांनी काल प्रवीणदादांना बेसावधरित्या गाठून त्या कार्यक्रमाच्या क्षणी त्यांनी त्यांच्यावर काळं फासण्याचा प्रकार केला, त्याचा निषेध करतो. खरं तर ही प्रवृत्ती कुणाची आहे? ही प्रवृत्ती काय आहे? म्हणजे महात्मा गांधींचा विचार मारण्याचं काम तिथं त्यावेळेस करायचा प्रयत्न केला, त्यांना मारलं पण विचार मेले नाही. कुलबर्गींना त्यांची हत्या केली पण त्यांचे विचार गेले नाहीत. दाभोळकरांची हत्या झाली पण त्यांचे विचार मारता आले नाहीत. छत्रपती शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे पाईक असणाऱ्या लोकांचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार अशा गुंडांकडून करते. वाल्मिक कराड सारखे गुंड तुम्ही महाराष्ट्राने पाहिलेत, परंतु प्रत्येक जिल्ह्यात वाल्मिक कराड सारखा गुंड प्रत्येक तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या पदाधिकाऱ्यांना भाजप सामावून घेण्याचं काम हे भाजप करते. छत्रपती संभाजी महाराजांची, शिवाजी महाराजांची बदनामी कशावरून झाली? त्यांचं कारण काय होतं हल्ल्याचं? तर त्यांचं म्हणणं होतं की संभाजी ब्रिगेड एकेरी नाव आहे संघटनेचं, परंतु जर सहा सोनेरी पाने पुस्तक असेल, बंच ऑफ थॉट असेल, जे यांचे RSSचे जे पितामह आहेत, जे त्यांचे सावरकर असतील, गोळवलकर असतील, भाजपचे पितामह आहेत, यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची बदनामी केलेली यांना दिसत नाही का? त्यांनी कुठल्या भाषेत त्या पुस्तकांमध्ये महाराजांबद्दल अपमानजनक शब्द केलेले आहेत? तेव्हा त्यांचा राग कुठे जातो? छिन्नम जेव्हा बोलतो उपमहापौर भाजपचा, तेव्हा हे शिपूट घालून बसले असतात का? तेव्हा त्यांचं आत्मसन्मान जागा होत नाही का? तो कोरटकर होता, तो काय बोलला? राज्यपाल होते, ते काय बोलले? तो भाजपचा त्रिवेदी होता त्यांचा, जो तो म्हणतो औरंगाची 5 वेळा महाराजांनी माफी मागितली, तेव्हा ह्यांचा कुठं जातो आत्मसन्मान? फक्त जो प्रबोधन करतो, जो मानवतावादी दृष्टिकोनाचं प्रबोधन करतो, सर्व जाती धर्माला एकत्र आणतो, छत्रपती शिवराय त्यांच्या मनात रुजवतो, त्या माणसावर तुम्ही काय पोचता?
मला त्या नामर्दांना मला इथून सांगायचं आज आमच्या पक्षाच्या वतीनं की सस्ती शोहरत पाने के लिए तूने पंगा तो सही लिया, सस्ती शोहरत पाने के लिए तूने पंगा तो सही लिया, पर आदमी गलत चुना, आदमी गलत चुना. तुमको जैसे क्या वैसा जवाब यहाँ पे दिया जाएगा.